काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
शिराळ्यात सम्राट केसरी 2024 या भव्य ओपन बैलगाडा शर्यती संपन्न. बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर शिराळ्यामध्ये प्रथमच सम्राट केसरी 2024 या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे नियोजन करण्यात आले होते. शिराळ्यामधील नगरसेवक केदार नलावडे आणि मित्रपरिवाराकडून या भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीमध्ये महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येने बैलगाडीच्या नोंदी झाल्या होत्या. शिराळा भागातील भाजपचे नेते सम्राट महाडिक आणि राहुल महाडिक यांची या बैलगाडी शर्यतीप्रसंगी उपस्थिती होती. या बैलगाडी शर्यतीमध्ये 2 लाखांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस होते. दुसऱ्या क्रमांकाला 1,53,000 रुपये तर तिसऱ्या क्रमांकाला 1 लाखाचे बक्षीस ठेवण्यात आले होते.
सम्राट केसरी 2024 आज आमच्या ह्या नागभूमीमध्ये 32 शिराळामध्ये मोठ्या उत्साहात पार पडतायत. खरं तर ज्यावेळीपासून या बैलगाडा स्पर्धांवर बंदी घातली होती आणि त्याच्यानंतर ही बंदी उठल्यानंतर प्रथमच 32 शिराळाच्या लोकांची पूर्वीपासून मागणी होती की अशा पद्धतीची बैलगाडा स्पर्धा हे आपण आयोजित करा, अशी पूर्वीपासूनची मागणी होती. आणि म्हणून आज या ठिकाणी केदार नलवडे व मित्र परिवार यांच्या वतीनं हा सम्राट केसरी बैलगाड्यांचा स्पर्धा या मोठ्या प्रमाणात पार पडत आहेत. आपण आज बघितलं, बरेच वर्षानंतर ह्या शिराळामध्ये अशा पद्धतीची स्पर्धा पार पडते, त्यामुळे लोकांच्यात उत्साह आहे. शेकडो बैलगाडा या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत आणि आपण पाठीमागं बघितलं तर फार उत्साहाने लोक हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केदार नलवडे मित्र परिवार यांनी या ठिकाणी केलं आहे.